नमस्कार मंडळी, मी धनश्री जाधव, तुमचं माझी यूट्यूब फॅमिली या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आजची आपली रेसिपी आहे लहान मुलांना आवडणारं साधं वरण, ते पण फोडणीचं. तर चला तर आपण साठी लागणारं साहित्य, तेल घेऊया. तेलामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता, लसूण आणि अद्रक यांची पेस्ट, मिरचीचे तुकडे घालूया. ते व्यवस्थित छान तळून घेऊया. ते छान तळल्यानंतर त्यामध्ये आपण शिजलेली डाळ घालूया. त्यामुळे वरण खूप छान होतं आणि लहान मुलं हे खूप आवडीनं खातात. लसूण हे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळल्यामुळे वरणाला खूप छान चव येते. त्यामुळे मी असं तळून घेतलं आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने बनवा आणि तुमच्या घरातील लहान मुले अशा पद्धतीने केल्यावर किती पटकन खाऊन घेतात ते पहा आणि मला नक्की कमेंट करून सांगा हे अशा पद्धतीचं साधं वरण कसं झालं ते. आणि माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे अशा पद्धतीने आपलं वरण तयार आहे. धन्यवाद.